तुम्ही जिममध्ये वेटलिफ्टिंग करता का? वजन वाढवण्याच्या किंवा ताकद वाढवण्याच्या व बॉडी बिल्डिंगच्या मागे जाऊन आपण जिममध्ये वजन अयोग्य प्रकारे उचलत असताना चुकीच्या बॉडी पोश्चरमुळे होणारे काही त्रास, जसे की स्लिप डिस्क, स्पॉन्डिलोसिस व क्रॉनिक मस्क्युलर स्पाझम्स या त्रासांना आपण आहारी जाऊ शकता. तर चला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात वजन उचलताना व जिम करताना घ्यावयाची काळजी व त्याचे संभाव्य धोके. नमस्कार, मी Dr. Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्याला जिममध्ये घ्यावयाची काळजी व प्रिकॉशन्स आणि त्यानंतर त्रास झाल्यानंतर लागणारे उपाय यावरती आपण चर्चा करूयात. चला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूयात व या वेट लिफ्टिंगमुळे होणाऱ्या त्रासांबद्दल आपण अजून डिटेलमध्ये जाणून घेऊयात व त्यापासून वाचण्यासाठी काही प्रिकॉशन्स म्हणजे उपाय आपण माहिती करून घेऊयात. तर वेट लिफ्टिंग करत असताना सर्वसामान्य चुकांबद्दल आपण जाणून घेऊयात, जेणेकरून त्रास होतो. सर्वात कॉमन आहे इम्प्रॉपर पोश्चर. वजन उचलताना आपल्या बॉडीचे जे पोश्चर टोनिंग होते, जसे की आपण कमरेतून अयोग्यरित्या वाकले जातो, हे करत असताना कमरेला किंवा मानेला त्रास होऊ शकतो. त्याला आपण डिस्क हर्निएशन्स किंवा मस्क्युलर स्पाझम्स अशा आजारांमध्ये मोडलं जातं. नंतर आहे आपल्या शरीराच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त वजन उचलणे. आपण बॉडी वाढवायच्या रशमध्ये किंवा लवकरात लवकर जिमच्या ॲड्रिनलिन रशमध्ये आपण जास्त करून वजन उचलतो, त्याच्यामुळे अयोग्य प्रॉपर टोनिंग असलेल्या आपल्या मसल्सला इजा होऊ शकते व ही इजा कायमची सुद्धा असू शकते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे आहे pre and post workout stretching. हे जर आपण नाही केले, त्याचा अभाव जर जेव्हा असतो त्यावेळेस हे सर्व आजार खूप प्रामुख्याने बघितले जातात. तर मणक्याची काळजी कशी घ्यावी, त्यासाठी योग्य तंत्रज्ञान व टेक्निकचा वापर करा. डेडलिफ्ट व स्क्वॅट हे दोन एक्सरसाइज प्रामुख्याने करत असताना आपल्याला घ्यावयाची काळजी म्हणजे गुडघ्यातून वाकून आपल्या पाठीचा कणा स्ट्रेट ठेवायचा आहे आणि आपल्या कोर मसल्सला घट्ट आवळून म्हणजे स्ट्रेंथनिंग करून ठेवायची आहे. हे करत असताना जेव्हा आपण वेट्स उचलतो त्यावेळेस मणक्यातून बेंड न होता गुडघ्यातून बेंड होऊन प्रॉपरली गुडघ्या फर्स्ट फ्लेक्शन करून उचलणे आणि नंतर आपल्या कमरेवरती पाठ सरळ असताना त्याच्यावरती तो वेट ट्रान्सफर करणे. महत्त्वाचे आहे दोन्ही साईडला समान वजन असणे. दोन्ही साईडला जेव्हा समान वजन असते तेव्हा इक्वली मसल्स दोन्ही साईडचे काम करतात. आणि वर्कआउट करत असताना कमरेला जो बेल्ट असतो, जो जिममध्ये कॉमनली भेटतो, तो बेल्ट वापरूनच त्याच्या सपोर्टच्या माध्यमातून वजन उचलायस चालू करा. कोणते व्यायाम मणक्यासाठी धोकादायक असू शकतात? तर हे खालील व्यायाम केल्यामुळे आपल्या मणक्यांना इजा होऊ शकते. सर्वप्रथम behind the neck shoulder press, जेणेकरून मानेवरती अनइक्वल प्रेशर पडून सर्वायकल स्पॉन्डिलोसिस या आजाराचा त्रास होऊ शकतो व सर्वायकल स्पाझम्स जे की जिम जाणाऱ्या लोकांमध्ये खूप कॉमनली बघितले जातात ते बघू शकतो. त्यानंतर आहे हार्ड सरफेसवरती क्रंचेस आणि स्क्वॅट्स.
Heavy deadlift without proper support व प्रॉपर फॉर्म. त्यानंतर आहे हेवी वेट लेग प्रेसिंग. जेव्हा आपण काफ्स व लेग्स एक्सरसाइजकडे जातो, तेव्हा लेग प्रेस या व्यायामामध्ये इम्प्रॉपर वेट्स, जेव्हा आपण ओव्हरवेट त्यावरती वजन चढवतो, त्यामुळे आपल्या पाठीला प्रॉपर सपोर्ट न भेटल्यामुळे मणक्यांना इजा होऊ शकते. मणक्याच्या आरोग्यासाठी योग्य सवयी. तर व्यायामापूर्वी व व्यायामानंतर स्ट्रेचिंग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एक्सरसाइजपूर्वी डायनामिक स्ट्रेचिंग, ज्यामध्ये body warm up, muscles stretching एकदम प्रॉपरली, अर्गोनॉमिकली व ट्रेनरच्या मदतीने करा. त्यानंतर पोस्ट वर्कआउट स्ट्रेचिंग, म्हणजे एक्सरसाइज झाल्यानंतर प्रॉपरली मसल्स रिलॅक्स होणे गरजेचे असते. त्यांना प्रॉपरली जर स्ट्रेचिंग दिली तर त्यांचा ब्लड सप्लाय हा नॉर्मल होतो व नेक्स्ट डे त्यांच्यात असणारी जी सोरनेस असते व सूज असते ती कमी होते व अशा प्रकारे मणक्यांची आजार किंवा मसल्सचा त्रास आपण प्रिव्हेंट करू शकतो. वेट लिफ्टिंग पूर्वी व वेट लिफ्टिंग नंतर करायची स्ट्रेचिंग. तर यामध्ये वेट लिफ्टिंगपूर्वी डायनामिक मसल स्ट्रेचिंग, म्हणजे मसलला प्रॉपर वॉर्मअप देणे, मसल्स ते प्रॉपर बिल्डअप करण्यापूर्वी जो लागणारा त्यांचा जो इलास्टिसिटी आहे त्याला स्ट्रेचिंग करणे with the help of trainer केले पाहिजे. त्यानंतर पोस्ट वर्कआउट स्ट्रेचिंग हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे एखादा एक्सरसाइज झाल्यानंतर मसल्सची जी सोरनेस असते ती प्रॉपरली रिलॅक्स केल्यानंतरच तुम्ही जिममधून बाहेर पडले पाहिजे व ही relaxation properly 10 to 15 minutes झाली पाहिजे. तर कोणताही मणक्याचा आजार टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते कोर स्ट्रेंथ. तर आपली कोर स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपल्या ॲबडॉमेन व ग्लूट मसल्सला ट्रेन केले पाहिजे. त्यासाठी प्लँक्स व ग्लूट ब्रिजेस या अशा एक्सरसाइजेस अवेलेबल आहेत. त्या आपल्या ट्रेनरच्या हेल्पनी आपण दैनंदिन जीवनात अवलंबू शकता, जेणेकरून आपला कोर स्ट्रॉंग राहील. जेव्हा कोर स्ट्रॉंग असते तेव्हा मणक्यांवरील ताण कमी येतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आहाराकडे लक्ष द्या. जीवनात आपल्याला लागणारे सर्व प्रथिने, हिरव्या पालेभाज्या, मल्टीव्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स या सर्वांचा एक पोषक आहार रेग्युलर दैनंदिन जीवनात अवलंबू शकता. असणाऱ्या सर्व व्यसनांपासून दूर राहा व वरील त्रास जर आपल्याला जाणवत असेल तर वेळीच योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जिममध्ये हेवी वेट उचलताना किंवा ह्या सर्व सिमटम्समधून जर आपण जात असाल तर यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे प्रॉपर रेस्ट करणे, मसल्सला प्रॉपर रिलॅक्स करणे. हल्ली आमच्याकडे काही मागच्या आठवड्यांमध्ये 7 to 8 patients जे की below 30 years of age आले होते, त्यांना हेवी लिफ्टिंग, स्पेशली डेडलिफ्ट केल्यानंतर अतितीव्र वेदना व पेशंट एका जागेवरून हलूसुद्धा शकत नव्हते. अशा पेशंटला सामान्यपणे खूप भीती वाटते की आता पुढे माझं काय होईल, माझं करिअरचं काय होईल आणि माझं एकदा मणक्याचा आजार चालू झाला तर तो कधी थांबेल का? तर या सर्व प्रश्नांचे उत्तर आहे, हा आजार खूप कमी प्रमाणात जर असेल आणि तुम्ही लवकरात लवकर जर डॉक्टरांचा सल्ला घेतला तर बिना ऑपरेशन, औषध गोळ्यांनी व प्रॉपर रेस्ट आणि रिहॅबिलिटेशननी तुम्ही या त्रासांपासून मुक्त होऊ शकता. तर एखाद्या वेळेस जिममध्ये होणारा आजार किंवा होणारा त्रास मणक्यांना हा काही परमनंट असेलच असं नाही. तर तुम्ही जिम करणे अत्यंत गरजेचे आहे. बॉडी टोनिंगसाठी हेवी वेट किंवा वजन उचलणे देखील गरजेचे आहे, पण ते करत असताना अंडर सुपरविजन करणे व योग्य ते टेक्निक फॉलो करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बॉडी बनवत असताना आपल्याला लागणारे जे काही प्रिकॉशन्स आहेत ते अत्यंत काळजीपूर्वक घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये जे कोणी अयोग्य पद्धतीने जिम हेवी लिफ्ट करतात किंवा डेडलिफ्ट करतात अशा लोकांपर्यंत पोहोचवा व स्वतः देखील या आजारांबद्दल जागरूक व्हा. आपल्याला काही प्रश्न असेल तर ते आम्हाला कमेंट्समध्ये पाठवा, आम्ही त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.